नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापसाला 15,000 रुपये भाव मिळणार. गुरुवारी जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. कापूस पिकाला जास्त दर मिळावा आणि प्रलंबित विमा भरावे अशी त्यांची मागणी होती. चोपडा धरणगाव रस्त्यावर सुमारे 150 शेतकऱ्यांनी आंदोलन केले. त्यामुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासन आणि पोलिसांना मागण्यांचे निवेदन दिले. मागण्या मान्य न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. शेतकऱ्यांच्या मागण्या. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या आहेत: कापूससारख्या खरीप पिकांचे प्रलंबित पीक विमा त्वरित मंजूर करा. शेतमालावरील निर्यात बंदी हटवणे. प्रथम ऊसाचा गाळप दर 3,000 रुपये प्रति क्विंटल निश्चित. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये अनुदान. केळी आणि पपई पिकाच्या किमतीत व्यापाऱ्यांची अन्यायकारक कपात थांबवा. अनुचित व्यापार व्यवहारात गुंतलेल्या व्यापाऱ्यांवर कारवाई करा. या मागण्यांचे निवेदन स्थानिक तहसीलदारांना देण्यात आले. सरकारने आपल्या रास्त मागण्या मान्य न केल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडणार असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. आंदोलनाचे नेतृत्व संदीप पाटील, किरण गुर्जर, सचिन शिंपी, विनोद धनगर, प्रदीप पाटील, अजित पाटील आदी शेतकरी नेत्यांनी केले. चोपडा तालुक्यातील विविध गावातील सुमारे 100 शेतकरी सहभागी झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलनामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र कोणताही अनुचित प्रकार घडला नसून शांततापूर्ण वातावरण होते. शेतकऱ्यांनी आपले म्हणणे मांडले आणि मागण्यांचे निवेदन देऊन ते पसार झाले. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.